गुणवंत विद्यार्थी व शासकीय सेवेत निवड झालेल्या यशवंतांचा माजी आमदार विजय भांबळे यांच्या हस्ते सत्कार संपन्न. अधिकाराच्या जागा मिळवण्यासाठी स्पर्धा परीक्षांकडे लक्ष द्या, प्राध्यापक नितेश कराळे सर यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट जिंतूर व सेलू तालुका आयोजित गुणवंत विद्यार्थी व विविध उच्च पदावर निवड झालेल्या यशवंतांचा गुणगौरव प्राध्यापक नितेश कराळे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या हस्ते कार्यक्रम दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी गायत्री लॉन्स एमआयडीसी जिंतूर येथे संपन्न झाला. यावर्षी जिंतूर व सेलू तालुक्यातील इयत्ता दहावी, बारावी, नेट, सेट, जीईई व शासकीय सेवेत विविध पदावर निवड झालेल्या एकूण दोनशे पन्नास यशवंतांचा सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना माजी आमदार विजय भांबळे म्हणाले की, सर्व विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता एकसारखी नसून प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुण निसर्गाने दिलेले आहेत. त्यामुळे एकमेकांचा हेवा न करता आपल्यातील गुण ओळखून करिअर निवडले पाहिजे. तसेच पालकांनी देखील विद्यार्थ्यांची आवड लक्षात घेऊन पुढील शिक्षणासाठी मार्ग दाखवला पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी फिनिक्स अकॅडमीचे वर्धाचे संचालक प्राध्यापक नितेश कराळे सर यांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराबरोबरच दहावी व बारावी नंतर पुढे काय यावर सखोल मार्गदर्शन केले. यामध्ये युपीएससी, एमपीएससी स्पर्धा परीक्षाची तयारी करून शासनामध्ये नियोजन करण्याच्या पदव्या हस्तगत कराव्यात, त्यासाठी अभ्यास आणि अभ्यासच करून आपल्या भाषाशैलीत सर्वांची मने जिंकली. यावेळी विश्वनाथ राठोड, रामराव उबाळे, अशोक नाना काकडे, गणेशराव इलग, मधुकर भवाळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गुणवंत विद्यार्थी, पालक व सर्व शाळेचे शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहावी, बारावी, नेट आणि U P S C, M P S C आणि विविध पदावर ज्यांची वर्णी लागली आणि अतिशय चांगल्या प्रकारचे मार्क्स त्या सगळ्या परीक्षेमध्ये घेतले, यांचा गुणगौरवाचा सत्काराचा कार्यक्रम आज जिंतूर नगरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित या ठिकाणी केला होता. आणि त्या कार्यक्रमासाठी आवर्जून कराळे सरना आम्ही या ठिकाणी बोलवलं. मी सगळ्यात अगोदर या सगळ्या युवक आणि युवतींना त्यांच्या यशाबद्दल मी त्यांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि एक आनंदाची बातमी अशी आहे की आपल्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट यावर्षी लागला. अनेक मुलं यू पी एस सीमध्ये सिलेक्शन झालं, अनेक मुली यू पी एस सीमध्ये, एम पी एस सीमध्ये सिलेक्ट झाल्या.
जालना आंदोलन न्यूजसाठी शेख अहमद, जिंतूर यांची रिपोर्ट.